नमस्कार, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला बिना पिठाची कोथिंबीर वडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बरेच लोक व्हिडिओ बघतात, कमेंट आणि लाईक मात्र अजिबात करत नाही. कारण एक व्हिडिओ बनवण्यासाठी मला खूप मेहनत लागते, तर प्लीज कमेंट आणि लाईक मात्र नक्की करा. तर सर्वात आधी आपल्याला डाळी लागणार आहे. तर इथे काय करायचं, आपल्याला 1 वाटी चण्याची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी मसूरची डाळ आणि पाव वाटी इथे उडदाची डाळ लागणार आहे. तर याऐवजी तुम्ही दुसरी मटकीची डाळ वगैरे डाळसुद्धा इथे वापरू शकता. तर ह्या डाळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे 2 ते 3 पाण्याने आणि पाणी टाकून आपल्याला 3 ते 4 तास ह्या भिजत टाकायच्या आहे. तर इथे तुम्हाला वेळ कमी असेल ना, तर तुम्हाला लवकर करायचे असेल ना, तर इथे थोडंसं तुम्ही कोमट पाण्याचा वापर करू शकता, म्हणजे डाळी ह्या पटकन भिजतात. तर यामध्ये फक्त तुम्हाला चण्याची डाळ असते ना, तर ती भिजायला थोडासा वेळ लागतो, बाकीच्या मुगाची आणि उडदाची डाळ ही पटकन भिजते. तर आता आपल्या डाळी छान अशा भिजलेल्या आहे, 4 तास झालेले आहे. जर तुम्हाला संध्याकाळी करायचे असेल ना, तर तुम्ही डाळ दुपारी भिजत टाकली तरी चालेल. आता त्यासाठी आपल्याला वाटण करायचं आहे, म्हणजे मिरचीचा ठेचा करायचा आहे. इथे मी 10-12 हिरव्या मिरच्या, भरपूर 2 मोठ्या कांड्या लसणाच्या घेतलेल्या आहे. तर इथे तुम्ही सालीचा सुद्धा लसूण घेऊ शकता, त्याने छान अशी चव येते कोथिंबीर वडीला. आणि 1 चमचा जिरे. तर हे आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे, याचं आपल्याला पाणी न टाकता. आणि आता त्याच मिक्सरच्या भांड्यात आपल्याला ही डाळ दळून घ्यायची आहे. तर इथे सुद्धा आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, पण तुमच्या मिक्सरला जर वाटत नसेल ना, थोडंफार तुम्ही यामध्ये पाणी वापरू शकता, फक्त 2 ते 3 चमचे. तर मिक्सर चालू बंद चालू बंद करून दळायचं, म्हणजे मिश्रण एकसारखं असं डाळ एकसारखी दळल्या जाते. तर बघा, जसं आपण सांडगे करतो ना, तर तशाच प्रकारे आपल्याला ही डाळ दळून घ्यायची आहे. खूप बारीक पण दळायची नाही आणि जाडसुद्धा ठेवायची नाही. तर इथे मी 1 जुडी कोथिंबीरची घेतलेली आहे. तर ही आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि आता आपल्याला ही कापून घ्यायची आहे. तर अगदी बारीक कापून घ्यायची, जितकं बारीक तुम्हाला कापून घेता येईल ना, तर तितकी बारीक ती कापून घ्यायची आहे. तर या आधी सुद्धा मी कोथिंबीरीच्या वड्या टाकलेल्या आहे. कोथिंबीरीच्या वड्या बिना तळता आपल्याला कोथिंबीरीच्या वड्या कशा करायच्या, तर बिना न उकडता आणि डायरेक्ट कोथिंबीरीच्या वड्या कशा करायच्या, त्याला तुम्हाला उकडायची वगैरे सुद्धा गरज पडणार नाही. अशा वड्या मी टाकलेल्या आहे, तर त्या तुम्ही तो व्हिडिओ चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर आता ह्या एका बाउलमध्ये मी कोथिंबीर टाकून घेतली आहे. तर त्यामध्ये मी ठेचा टाकून घेतलेला आहे मिरचीचा आणि थोडंसं आलं किसून टाकलेलं आहे. तुम्ही इथे दळायला सुद्धा टाकू शकता, मी दळायला विसरले म्हणून थोडंसं किसून टाकलेलं आहे. 1 इंच आलं किसून टाकलेलं आहे आणि इथे थोडासा ओवा टाकायचा.
तर 1 चमचा छोटा मी ओवा टाकलेला आहे. तर ओव्यामुळे काय होतं की गॅस होत नाही आणि चवही छान लागते. आणि पांढरे तीळ टाकलेले आहे 2 चमचे. आणि किंचित थोडीशी हळद टाकून घ्यायची. हळदीने कलर छान येतो म्हणून थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे आपल्याला. तर मी जवळपास इथे छोटा 1 चमचा हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि जे आपण डाळी दळल्या आहे ना तर त्या यामध्ये आता टाकून घेऊ. डाळींचा सुद्धा कलर किती छान आलेला आहे तुम्ही बघू शकता. यामध्ये तुम्हाला हळद वगैरे न घालता तुम्ही याचा कलर बघू शकता, खूप सुंदर असा कलर आलेला आहे. त्यामुळे वड्यांचा सुद्धा कलर खूप छान येतो. तर 2 चमचे इथे मी तेल घेतलेलं आहे. इथे कच्चा तेलाचा वापर केलेला आहे. तर तेलामुळे काय होतं की वड्या ज्या आहे ना आपल्या अगदी हलक्या होतात. आता हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. कोथिंबीर आणि जी डाळी दळले आहे ना तर या एकजीव करून घेऊ. आणि त्यानंतर तुम्हाला जर गरज असेल तर इथे तुम्ही पिठाचा वापर करू शकता किंवा तुम्हाला जर वाटलं तर पीठ आपलं व्यवस्थित झालेलं आहे तर तुम्ही यामध्ये अजिबात पिठाचा वापर करू नका. तर आता इथे आपल्याला एक मी ढोकळ्याचं भांडं घेतले आहे, त्याला प्लेटी आहे ना अशा, त्यासाठी हे ढोकळ्याच्या भांड्याच्या प्लेटी घेतलेल्या आहे. तर त्यालाच आपण ह्या वड्या लावणार आहे. जर डाळ पातळ झाली ना तरच तुम्हाला पीठ लावायला लागेल, नाहीतर पीठ लावलं नाही, पीठ टाकलं नाही तरी चालतं. तर आपल्याला ह्या बिना पिठाच्याच वड्या बनवायच्या आहे म्हणून आपण यामध्ये पिठाचा अजिबात वापर केलेला नाही. तर आता भांड्यांना आधी तेल लावून घ्यायचं. तर इथे मी 4 भांडे घेतले होते पण मला 4ही लागले नाही. तर तुम्ही काय करायचं की जेवढे जसे लागेल ना तशाच भांड्यांना तेल लावून घ्यायचं. म्हणजे आपल्या पीठ कसं किती आहे ना तर मला अंदाज आला नाही म्हणून मी सगळ्या भांड्यांना तेल लावून घेतलं, पण त्यानंतर मला सगळे भांडे लागलेले नाही. आणि त्यानंतर आपल्याला इथे तीळ टाकून घ्यायचे आहे. तर तीळ यासाठीच टाकायचे आहे की त्यामुळे वरतून जेव्हा वडी आपण जेव्हा काढू ना तर तेव्हा वड्यावरून तीळ लावले ना तर ते खूप छान दिसायलाही दिसतात आणि खायलाही खूप छान लागतात. आता यामध्ये आपल्याला हे जे मिश्रण केलेलं आहे ना वड्यांचं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर जेवढं एका भांड्यात बसेल ना तर तेवढं टाकून घ्या. तर मी सर्व भांड्यांमध्ये टाकलं होतं पण मी ते काढून नंतर पुन्हा ह्या भांड्यांमध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि हाताने आपल्याला हे मिश्रण पसरवून घ्यायचं आहे. तर पूर्ण प्लेटपर्यंत आपल्याला वरपर्यंत येईपर्यंत आपल्याला काठापर्यंत आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. तर यामध्ये माझ्या फक्त 2 प्लेटी झाल्या तेवढ्या मिश्रणामध्ये. तर 2 भांडे मी काढून टाकले आणि त्यानंतर जे खाली तीळ होते ना ते सुद्धा यावर लावून घेतलेले आहे. तर असे तीळ पसरून घ्यायचे आहे. नंतर मला कोरडे टाकायचेच होते पण त्याऐवजी मी हे जे ओले होते ना तर ते त्यावर टाकून घेतले आणि थोडेसे कोरडे टाकून घेतले आणि हाताने दाबून द्यायचे, म्हणजे तीळ जेव्हा आपण वड्या तळू ना तर ते तीळ वरती येणार नाही.
बघा इथे आपले दोन्ही भांडे रेडी झालेले आहे. तर आता आपण ह्या ज्या ढोकळ्याचं भांडं आहे ना तर त्याला लावून घ्यायचं आहे. स्टँडवर आपल्याला दोन्ही प्लेट ठेवून घ्यायचे आहे. तर याऐवजी तुम्ही ताटात पण लावू शकता किंवा कढईला सुद्धा, कढईत किंवा पातेल्यात सुद्धा लावू शकता. फक्त आपल्याला हे उकडायचे आहे, तसं भांडं आपल्याला बघून घ्यायचं आहे. आता इथे मी इडलीचं भांडं घेतले आहे, त्यामध्ये पाणी ठेवायचं, खाली एक तांब्याभर पाणी टाकले आहे, त्यावर स्टँड ठेवलं आणि आपल्याला इथे हे स्टँड ठेवून घ्यायचं आहे. आणि झाकण लावून जवळपास आपल्याला ह्या 25 ते 30 मिनिटं, जवळपास आपल्याला अर्धा तास याला शिजायला लागतो, कारण ह्या डाळी आहे ना याला शिजायला थोडासा वेळ लागतो. पीठ जे असतं ना ते पटकन शिजतं. आता इथे सुरी टाकून बघायची, 30 मिनिटं झालेली आहे आणि गॅस एकदम फुल ठेवायचा नाही, थोडा मीडियम गॅसवर आपल्याला ह्या शिजवायच्या आहे.
रायगड जिल्हा नियोजन समितीच्या अलिबाग आणि
गॅस सुरी कोरडी आली की समजायचं आपल्या ह्या वड्या शिजलेल्या आहे. तर आता आपल्याला जसा पाहिजे तुम्ही याला आकार देऊ शकता. तर तुम्ही चौकोनी देऊ शकता, शंकरपाळ्याचा देऊ शकता किंवा सँडविचचा सुद्धा याला आकार देऊ शकता. तर अशा मी चौकोनीच याला कट करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता.
7 वाजता आपण बघताय महाराष्ट्र देशाची माझा, पण सुरुवातीला बातमी येते माझा इम्पॅक्ट. वादग्रस्त
तर बघा किती छान अशी आपली कोथिंबीर वडी निघालेली आहे. कुठलंही पीठ न वापरता किती सुंदर अशी वडी, छान अशी खुसखुशीत आणि जाळीदार अशी वडी ही तयार झालेली आहे. तर इथे ह्या वड्या तुम्ही शॅलो फ्राय करू शकता किंवा एअर फ्रायर असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही शॅलो फ्राय करू शकता थोडंसं तेल लावून, किंवा आवडत असेल तर तुम्ही तळू सुद्धा शकता. तर आज मी तुम्हाला इथे तळून दाखवणार आहे. बऱ्याच वेळा मी तेलाचा जास्त वापर करत नाही, कारण आमच्याकडे जास्त तेलकट कोणी खात नाही ना, तर असं आणि नेहमी नेहमी तेलकट खाणंसुद्धा चांगलं नसतं ना, तर अशा प्रकारे. आणि ह्या कच्च्यासुद्धा खूप छान लागतात बरं का. तर तुम्ही कच्च्यासुद्धा अशा खाऊन बघा. फक्त बऱ्याच लोकांना वाफवलेल्या आवडतात ना, मला सुद्धा वाफवलेल्याच आवडतात. मी तळून किंवा शॅलो फ्राय करून सुद्धा कधीच खात नाही, मला अशाच आवडतात. मी नेहमी अशा फक्त उकडलेल्याच वड्या खाते. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तशा प्रकारे कच्च्या खा किंवा तळून खा किंवा शॅलो फ्राय करून खा. कुठल्याही प्रकारे खाल्ल्या तरी ह्या कुठल्याही प्रकारे खूप छान लागतात. आपल्याला दोन्ही बाजूनी छान अशा तळून घ्यायच्या आहे. टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं, म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल असतं ना तर ते सुद्धा निघून जातं टिश्यू पेपरवर. तर अशा प्रकारे सर्व वड्या मी इथे तळून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता छान खमंग आणि खुसखुशीत झालेले आहे. आणि तळताना फक्त एकच करायचं आहे, कमी गॅसवर तळायच्या, म्हणजे आतपर्यंत आपल्या वड्या ह्या छान खुसखुशीत होतात. तुम्हाला अगदी जवळून दाखवलेलं आहे. छान जाळी पण छान पडलेली आहे आणि खुसखुशीत सुद्धा झालेली आहे आणि तेल सुद्धा खूप कमी लागलेलं आहे. तर अशा प्रकारच्या ह्या वड्या बिना पिठाच्या वड्या तुम्ही नक्की करून बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.